नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
लोणावळ्यातील भुशी धरणातील धबधब्याच्या प्रवाहात भिजण्याचा आनंद लुटणारे एकाच कुटुंबातील पाच जण वाहून गेले. रविवारी दुपारी ही दुर्घटना घडली. नूर शाहिस्ता अन्सारी वय पस्तीस, अमिना आदिल अन्सारी वय तेरा, मारिया अन्सारी सात, हुमेदा अन्सारी सहा, अदनान अन्सारी चार, सर्वजण राहणार हडपसर पुणे. हे पाच जण वाहून गेले. यापैकी नूर शाहिस्ता अन्सारी व अमिना आदिल अन्सारी, मारिया अन्सारी या तिघांचे मृतदेह शोधण्यात यश आले, तर इतर दोघांचा शोध सुरू होता. रेल्वेच्या विश्रांतीगृह भागातील डोंगरातून वाहणाऱ्या धबधब्याच्या प्रवाहात पंधरा ते सतरा जण वर्षाविहाराचा आनंद घेत होते. त्यावेळी अन्सारी परिवारातील चार मुले वाहून गेली. बचावासाठी नूर शाहिस्ताही पाण्यात उतरल्या, पण त्याही वाहून गेल्या. वर्षाविहाराचा आनंद घेण्यासाठी अनेक मुले, तरुण जीव धोक्यात घालून धाडस करतात. मात्र लाईफ जॅकेट असेल तरच खोल पाण्यात जाण्याचे धाडस करावे. पर्यटनस्थळी स्थानिक स्वराज्य संस्थांनी किंवा स्वयंसेवी संस्थांनी बचाव पथक तैनात करणे सक्तीचे केले पाहिजे. वेळीच मदत मिळाली तर अन्सारी कुटुंब बचावले असते.